उपदेशक आणि मराठी मिशन ह्या दोन्ही संयुक्त विद्यमाने आम्ही ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलन घेणार आहोत बारा फेब्रुवारीला. त्यामुळं मला सर्व ख्रिस्ती बांधवांना विनंती आहे की तुम्ही इथे यावं.
अ, साप्ताहिक उपदेशक आणि मराठी मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली दोनशे बारावी मराठी मिशनची जयंती बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी क्लेरा ब्रूस हायस्कूल अहमदनगर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि राज्यामध्ये पहिल्यांदाच ख्रिस्ती ग्रामीण साहित्य संमेलन यावेळेस साजरा करण्याचा मानस अ, मराठी मिशन आणि उपदेशक यांनी हे उत्स्फूर्तपणे आयोजित केलेला आहे. सर्वांना विनंती आहे आणि समाजातील सर्व ज्येष्ठ कवी, साहित्यिक, लेखक यांना विनंती आहे की या कार्यक्रमासाठी आपण आपली हजेरी लावावी आणि हा कार्यक्रम होईल तितका उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आम्हा प्रत्येकाला तुम्ही सहाय्य करावं. आणि त्याचप्रमाणे हा जो पहिला प्रयोग या निमित्तानं होत आहे ख्रिस्ती ग्रामीण साहित्य संमेलन, हा यशस्वी करण्याकरता आपल्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी उपस्थिती अ, मानत आहोत आणि अपेक्षित आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमाला हजर राहून हा कार्यक्रम यशस्वी करणार.
मराठी मिशनची दोनशे तेरावी जयंती क्लेरा ब्रूस या ठिकाणी साजरी होत आहे. माझी सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींना विनंती आहे की या यामध्ये सकाळी साडेनऊ वाजता दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी नक्की हजर राहा या दिंडीला. आम्ही
साप्ताहिक उपदेशक व मराठी मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक दिवसीय ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आले बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. या मेळाव्यामध्ये, या संमेलनामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. त्याच्यात कवी संमेलन आहे, साहित्य दिंडी आहे, त्याच्यानंतर शोध निबंध आहे, चर्चासत्र आहे, खुलं चर्चासत्र आहे, असे विविध कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत.
चर्चासत्र आहे. खुले चर्चा.
तर सर्वांनी, सर्व समाजाने, सर्व साहित्यिकांनी याचा लाभ घ्यावा ही सर्वांना मी या मेसेजद्वारे विनंती करत आहे.
आपल्या सर्वांना प्रेज the Lord. आपल्या सर्वांना सांगण्यासाठी अतिशय आनंद होत आहे की अमेरिकन मराठा मिशनची दोनशे तेरावी जयंती म्हणजे वर्धापन दिन आणि साप्ताहिक उपदेशक यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा होत आहे. आम्ही घेत आहोत ख्रिस्ती साहित्य ग्रामीण स ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलन. या संमेलनाचं वैशिष्ट्य आहे की संमेलन हे आतापर्यंत खूप झालेले, ख्रिस्ती साहित्याचे संमेलन खूप झाले, परंतु प्राधान्य आहे ते फक्त शहरी भागासाठी. आणि या ठिकाणी ग्रामीण कवींना उत्तेजन मिळावं, त्यांना स्टेज चांगलं मिळावं, यासाठी आम्ही ग्रामीण कवी लोकांना यासाठी प्राधान्य देत आहोत आणि संपूर्ण समाजाला आवाहन करत आहोत की आपल्या मदतीची गरज आहे. मदत म्हणजे आपली उपस्थिती, यासाठी प्राधान्य प्राधान्य देतोय आम्ही आपल्या उपस्थितीला. यासाठी तुम्ही जरूर जरूर या कार्यक्रमासाठी यावं आणि सर्व ग्रामीण ख्रिस्ती साहित्यिकांना प्रोत्साहन द्यावं.
मिशन आणि साप्ताहिक उपदेशक यांच्या संयुक्त सहकार्याने संपूर्ण ख्रिस्ती समाज ग्रामीण साहित्य संमेलन याचं आयोजन केलेलं आहे. तर ह्या कार्यक्रमामध्ये सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींनी सक्रिय सहभाग घ्यावा, कारण सकाळी नऊ वाजल्यापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही ह्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सहकार्य करावं ही संपूर्ण ख्रिस्ती समाजाला आम्ही विनंती करत आहोत. धन्यवाद.
दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहिले ग्रामीण ख्रिस्ती साहित्य संमेलन, स्थळ आहे क्लेरा ब्रूस हायस्कूल, अहमदनगर. सर्वांनी जरूर यायचे.